स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळकरांच्या समस्या सोडवण्यात अपयश आलेल्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या सदस्यत्वाचे राजीनामे दिले आहेत. परंतु कधीकाळी रस्त्यावर फिरून कामाचा गाजावाजा करणारे हेच लोकप्रतिनिधी सध्या नेरळ शहरातून हद्दपार झाल्याचे चित्र समोर आहे. अशातच मात्र नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे हे रस्त्यावर उतरून नेरळकरांच्या समस्या दूर करताना दिसत आहेत. तोंडावर गणेशोत्सव असताना शहरात ठिकठिकाणी साचलेला कचरा अनेकांसाठी डोकेदुखी ठरत असताना चंचे यांनी सुधाकर घारे यांच्या मदतीने हा कचरा स्वखर्चाने उचलला आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासियांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. अशातच गणेश उत्सव तोंडावर असताना नेरळ शहरात ठिकठिकाणी कचऱ्याच्या घाणीचे साम्राज्य दिसत असून यातून दुर्गंधी सुटत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला आहे. मान्सून सुरू असल्याने साचलेल्या कचऱ्यातून गॅस्ट्रो, कावीळ, मलेरिया यासारखे साथीचे रोग पसरण्याची शक्यता निर्माण झाली होती. तर कचरा कुजल्यास त्याचे गंभीर परिणाम नेरळकरांच्या आरोग्यावर होण्याची भीती देखील व्यक्त केली जात होती. नेरळ ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत असून सत्ताधारी यांनी याआधीच आपल्या पदाचा राजीनामा देऊन नेरळकरांना वाऱ्यावर सोडल्याचे चित्र आहे. कधीकाळी काही सदस्य रस्त्यावर उतरून कामाचा गाजावाजा करत दिसले होते. मात्र आता हे सदस्य घराच्या बाहेर सुद्धा दिसत नसल्याने शहरात समस्यांचा डोंगर उभा राहिला आहे. त्यामुळे सत्ता असताना रस्त्यावर फिरणारे आज सत्ता गेली तर नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यास रस न दाखवणाऱ्या लोकप्रतिनिधींबाबत नेरळकरांमध्ये देखील नाराजी पसरली आहे.
हा इथला कचरा आहे ना, हा वर्षानुवर्ष तसाच आहे. उचलतात थोडा वेळ, नंतर परत तसंच चालू. आजूबाजू सगळ्या एरियामधून कचरा येतो आणि सगळेजण पिशवी भरून आणून टाकून देतात. तर एवढी दुर्गंधी आहे ना, आम्हाला कुठल्या पाहुण्याला बोलवायला सुद्धा लाज वाटते की या इथं पाहुणे या आमच्या घरी आणि बसा म्हणून. एवढा घाण आहे या रस्त्यातून यायला आम्हाला लाज वाटते ना, स्वतःला लाज वाटते तर पाहुण्यांना काय बोलवणार आम्ही.
अच्छा हुआ ये आप आए हैं माजी सरपंच, और ग्राम पंचायत के लोग तो इधर कोई ध्यान देता ही नहीं है। तो अच्छा है कि आपने तो भी लिए साफ सफाई करने का। हम तो बोल बोल के कंटाल गए ग्राम पंचायत को, वो लोग तो कोई ध्यान नहीं दे रहे। ये इतना कचरा आता है कि हमारे गेट तक आ जाता है, कोई भी देता नहीं, कोई सुविधा नहीं, कुछ नहीं। और पैसे तो भरो बोलते बराबर, फैसिलिटीज देना चाहिए ना।
हाँ, हम लोग के घर में सब बीमार हुए, 24 घंटे हमको दरवाज़ा और बाड़ी बंद करके पड़ना, बंद करना, और बास इतनी आती है गंदी की पूछो मत। तभी भी कचरा इधर लाकर डाल के इतनी बास, और इधर का कचरा नहीं है तो चारों तरफ से कचरा यहाँ डालते हैं लोग लाके। जो कोई स्टेशन पर जाने वाले सब इधर फेंक के जाते हैं। तो ग्राम पंचायत तो रोज़ का रोज़ साफ करने को चाहिए ना इधर। हमने कितने बार उनको एप्लीकेशन भी दी है, ऐसा नहीं है कि नहीं दिए, बहुत बार इन्फॉर्म भी की है, सबने इधर ड्यूटी भी लगाए, पर कोई फायदा नहीं। चंचे साहब तो बहुत अच्छी बात है कि कम से कम हमारे तरफ कोई तो ध्यान दिया है। इतनी बीमारियां हो रही है इधर बच्चों को, पूरे इधर एरिया में, हमारे वाड़े के एरिया में हम सबको प्रॉब्लम है। हम तो बोल बोल के थक गए, आपने तो भी तो ध्यान दिया कि सब साफ सफाई करेंगे या तो हाँ पूरा साफ कर दीजिए।
टेंशन मत लो, पूरा कचरा साफ करके देंगे आज.
और यहाँ पर कुछ सुविधा करो कि यहाँ कोई कचरा डाले ना, और कुछ तो भी करिए कि यहाँ पर कुछ प्रॉब्लम ना हो।
पक्का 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 करेंगे.
हाँ, धन्यवाद।
धन्यवाद.
दरम्यान संकटात सापडलेल्या नेरळकरांच्या सेवेत पुन्हा एकदा येथील नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा राष्ट्रवादीचे नेते भगवान चंचे हे धावून आलेत. गणेश उत्सवाला सुरुवात होत असून गेले 2 दिवस झाले शहरात साचलेला कचरा भगवान चंचे यांनी सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने स्वच्छ नेरळ सुंदर नेरळ या संकल्पनेतून गाव स्वच्छ अभियान राबवण्यास सुरुवात केली आहे. स्वतः चंचे रस्त्यावर उतरून काम करताना दिसत आहेत. शहर, गाव, वाड्या, पाड्या, शहराचा प्रवेशद्वार, मुख्य रस्ता, गावाच्या उकरड्यावरील साचलेले कचऱ्याचे घाणीचे साम्राज्य जेसीबी डंपरच्या माध्यमातून उचलला जातोय. यासाठी राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते देखील चंचे यांच्यासोबत रस्त्यावर उतरले आहेत.
नमस्कार, मी माजी सरपंच भगवान चंचे. सर्वप्रथम मी पत्रकारांचे आभार मानतो, कारण तुम्ही आम्हाला चर्चेत ठेवता. आज 2 दिवसावर गौरी गणपती आलेले आहेत आणि नेरळमध्ये घाणीचे साम्राज्य जास्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही स्वच्छ नेरळ सुंदर नेरळ असा एक उपक्रम करतोय आणि हा प्रत्येक वॉर्डमधल्या कुंड्या जेवढ्या जेवढ्या भरलेल्या आहेत त्या आज आम्ही साफसफाई करून घेणार. जिथे जिथे कचरा साचलेला आहे, ज्या ज्या वॉर्डला कचरा साचलेला आहे, फक्त डंपर तिथे पोचायला पाहिजे. तिथे तिथे नागरिकांनी फोन करा, तिथे तिथे गाडी पोचल आमची.
सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भगवान शेठ चंचे यांच्या संकल्पनेतून आपण सुंदर नेरळ स्वच्छ नेरळ ही मोहीम राबवत आहोत. गेल्या 2 दिवसापूर्वी ग्रामसभा झाली होती. ग्रामसभेमध्येही कचरा कुंड्यांचा आणि कचरा जो उचलला जात नाही नेरळमध्ये हा मुद्दा गाजला होता. 2 दिवस होऊन गेलेला आहेत तरी अजून ठिकठिकाणचा कचरा उचलला गेलेला नाही आहे. त्यामुळेच नेरळ शहर राष्ट्रवादीने असं ठरवलं आणि भगवान शेठ चंचे यांच्या मार्गदर्शनासाठी असं ठरवलं गेलं की आपणच राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जिथे जिथे कचरा आहे, जिथे जिथे सार्वजनिक कचरा कुंड्या आहेत तिथला कचरा उचलण्यात येईल. आणि मला नेरळ शहराच्या नागरिकांना आवाहन करायचं आहे की जिथे जिथे ह्या सार्वजनिक कुंड्या आहेत आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा, तिथला कचरा आमच्यातर्फे उचलला जाईल. आज आपण पाहत आहोत
की नेरळच्या नागरिकांना असंख्य अडचणीतनं जावं लागत आहे, कारण नेरळला वाली कोण राहिलेला नाही आहे. इथे सर्व सदस्यांनी राजीनामे दिलेत आणि इथे बरेचसे प्रश्न हे पडलेले आहेत. ते म्हणजे त्यामध्ये कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, असे असंख्य लाईटीचा प्रश्न असेल. आता 2 दिवसापूर्वीच नेरळगावचे कार्यसम्राट सरपंच, माजी सरपंच श्री भगवान शेठ चंचे यांनी नेरळ ग्रामपंचायतीला 50 ते 60 LED वाटून अंधार, नेरळमधील अंधार कमी करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. तसेच आज त्यांनी ज्या ठिकाणी नेरळमध्ये ग्रामपंचायतचा कचरा पडलेला आहे आणि बरेच दिवस कचरा उचलत नाही, अशा ठिकाणचा सर्व कचरा जिथे आमचा डंपर आणि आमची गाडी पोहोचेल त्या ठिकाणी आम्ही कचरा उचलणार आहोत. आणि ही मोहीम आमचे सर्वेसर्वा श्री सुधाकर शेठ घारे यांच्या संकल्पनेत आणि कार्यसम्राट सरपंच भगवान शेठ चंचे यांच्या संकल्पनेतून आम्ही ही मोहीम राबवत आहोत. तरी पुन्हा एकदा मी नागरिकांना आवाहन करेल का तुमच्या घराच्या बाजूला आजूबाजूला कुठे कचरा असेल तर त्यांनी कृपया आम्ही आमच्याशी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा.
भगवान शेठ जे माजी सरपंच राहिलेले आहेत, तर त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून गणेश उत्सव येत आहे, त्याच्यामुळे स्वच्छ नेरळ झालं पाहिजे याच्यासाठी आज ते या जो डम्पिंग ग्राउंड आहे जेवढा त्यांना साफ करता येईल स्वतःच्या स्वखर्चाने तर ते स्वतः करत आहेत. त्याच्यासाठी मी त्यांना मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि याच्यानंतर प्रशासकांनी किंवा प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे की तुम्हाला लाज वाटली पाहिजे, एखादा माणूस स्वतःचा खाजगी पैसे खर्च करून ही जागा स्वच्छ करतोय, पण तुम्ही त्या गोष्टी करू शकत नाही. जर नेरळ ग्रामपंचायतीला जमत नसेल आणि जर एवढा मोठा सण आहे हिंदू लोकांचा, तर ते गणेश उत्सवामध्ये नेरळ स्वच्छ करू शकत नसाल तर तुम्ही इथं या नेरळमध्ये प्रशासक बसवला पाहिजे. आणि प्रशासक बसून नंतर येणारी ग्रामपंचायत नसून तर ती नेरळ ग्राम पंचायत असली, नेरळ पंचायत असली पाहिजे किंवा नगरपालिका पाहिजे. याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले पाहिजेत. आणि ही गोष्ट एकदम सहज सोपी आहे आमदार साहेबांना किंवा त्यांची सत्ता आहे तर ते किती प्रयत्न करतात दादा पुढे बघूयात. पण मी मनापासून अभिनंदन करतो दादा तुमचं, तुम्ही हे स्वच्छ अभियान करताय. धन्यवाद.
Thank you. नेरळमध्ये सर्वात मोठा सण येत आहे गणेशोत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण नेरळमध्ये आज आनंदाचं वातावरण असतं आणि याच पार्श्वभूमीवर नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ज्यांनी या नेरळला विकासाचे दिवस खऱ्या अर्थाने दाखवले, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या स्वखर्चातून आज नेरळमध्ये नेरळ स्वच्छीकरण करण्याचं काम या ठिकाणी चालत आहे. खरं तर हे काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झालं पाहिजे होतं, पण ज्याला खरंच नेरळची आवड आहे त्याच्यामध्ये ज्यांनी नेरळचा विकास कसा झाला पाहिजे हे खऱ्या अर्थाने दाखवून दिला, असे आमचे नेरळचे माजी सरपंच यांच्या स्वखर्चाने हे काम होत आहे. खरंच ही चांगली गोष्ट आहे. त्यांच्या अशा कामांना आम्ही नेहमीच सहकार्य करू आणि त्यांनी यामध्ये नेरळमध्ये चांगली कीटकनाशकांची फवारणी सुद्धा केली होती.
फवारणी सुद्धा केली.
असेच कार्य त्यांच्यातून घडत राहावं. आम्ही त्यांना नेहमी शुभेच्छा देतो, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. धन्यवाद.
एकूणच सुधाकर घारे यांच्या मदतीने भगवान चंचे यांनी आखलेली संकल्पना नेरळकरांच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरत असल्याने नेरळकरांनी सुधाकर घारे आणि भगवान चंचे यांचे आभार मानले आहेत. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, नेरळ.